परवाचं बनवलं नाही का आमचं, मला कळत नाही. त्या दिवशीच्या कार्यक्रमाचं होळीच्या आपल्या वर्धापन दिन सोहळ्याचं तुम्ही बनवायला सांगितलं होतं.
मला आवड आहे. म्हणजे माहिती आहे. मंदिराबद्दल तुम्ही सांगा. हे मंदिराचं बरंचसं म्हणजे आता उत्सव वगैरे होतो ना, हे बरंचसं हे संजय काळुगे तर ते त्याबद्दल माहिती सांगतील आपल्याला. सांगा.
भैरी भवानी हे मंदिर देवळे गावातलं अतिशय पुरातन असं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराची जी पूर्वी म्हणजे सर्व देवस्थानामध्ये, संपूर्ण देवळे गावच्या देवस्थानामध्ये हे मंदिर येतं. पूर्वीपासून या मंदिराची आता गुरव पूजा करतात. पूर्वी काळोखी महाजन या मंदिराची पूजा करत असत. या ठिकाणी नवरात्र उत्सवातून देव बसवणं वगैरे हे संपूर्ण महाजन काळोखे परिवारापैकीच व्यक्ती करत असत. आता संपूर्ण जे देवस्थान आहे त्या देवस्थानामध्ये हे मोडतं आणि या ठिकाणी मे महिन्यामध्ये खापऱ्याचा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो. तो उत्सव संपूर्ण कुंभार समाज या ठिकाणी दिवा लावून म्हणजे मे महिन्याच्या दरम्यान दिवा ठेवणं हा कार्यक्रम होतं. त्यानंतर खापऱ्या इथे बसवला जातो आणि साधारणपणे 8 ते 10 दिवस रोज रात्रीचा खापऱ्याचा खेळ चालतो. या खापऱ्याचा खेळ नंतर मानकऱ्यांची घरं घेऊन संपूर्ण काळोख्यांची घरं त्या ठिकाणी घेतली जातात. त्यानंतर सती जाणे या ठिकाणी प्रकार चालतो आणि त्यानंतर खापऱ्याचं वार म्हणजे त्या मे महिन्याची अमावास्या येते, त्या अमावास्येला सती जाण्याचा कार्यक्रम होतो. ॲक्च्युली सती एका म्हणजे पुरुषाला स्त्रीचं पात्र देऊन जसं जसं सती जाते, पूर्वी काहीतरी सती गेलेली असावी, काहीतरी पूर्व काही असावी आणि एक ठराविक ठिकाण आहे, त्या ठिकाणी ते पुढे गुरुवानी इथल्या ते असं प्रेत करून ते घ्यायचं असतं. सती जाते, सती जात असताना गावातून तिला आंबे आणि फणसाचं वाहन दिलं जातं. ते गेल्यानंतर त्या ठराविक ठिकाणी ते <clears throat> त्याचं ते म्हणजे जाळलं जातं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा खापऱ्याचा खेळ असतो. तो खापऱ्याचा खेळ त्याचे वारं घातलं जातं, कुंभार समाजानेच करायचा असतो. आणि या खेळाला बरीचशी मुंबईकर इथली स्थानिक मंडळी जमा होती आणि त्या खापऱ्याचा वारा घेतल्यानंतर एक रोगराई वगैरे जाते असा एक पूर्वीपासूनचा आजार येत नाही असा पूर्वीचा समज आहे आणि भाविक श्रद्धेने या ठिकाणी येतात.
वर्षभर आजारपण येत नाही असं समाज आहे.
सध्या गेली 12-13 वर्ष समस्त काळोखे परिवार यांच्या वतीने या ठिकाणी नवचंडिका यज्ञ हा चैत्र महिन्यामधल्या जे अष्टमी येते त्या अष्टमीला या ठिकाणी संपन्न होतो. या ठिकाणी <clears throat> Chandika यज्ञ केला जातो, महापूजा केली जाते आणि संपूर्ण महाप्रसादाची या ठिकाणी व्यवस्था केली जाते. या ठिकाणी जे काही कोण ज्यांच्या ज्यांची कुलदैवत आहे, इतर सर्वांना या ठिकाणी पाचारण केलं जातं आणि गेली 13 वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो.
इतर गावातून बरीच लोक येतात.
आणि इतर गावात आता जसजशी लोकांना माहिती कळत गेलेली आहे, अशी ज्या ज्यांची कुलदैवत आहे अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी कुलदेवतेला येऊन त्यांना या ठिकाणी आल्यानंतर त्यांची प्रचिती आलेली आहे. त्यामुळे सातत्यानं वर्षातून एकदा तरी या कुलदेवतेला भेट देतात आणि या भेट देण्याचा प्रकार अतिशय वाढत चाललेला आहे. आता नवीन नवीन भक्तगण येतात, इथे जातात आणि देवीची स्वतःहून भक्ती करतात. तर अशा प्रकारे ह्या पुरातन मंदिराचा पूर्ण माहिती.
ओके. जरा फोन
इकडे या.
व्हिडिओ मध्ये.
काय रे?
जरा परत एकदा येतोय आला? येतोय का?
तर येतोय बघ.
ए, थांबा.